आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणार, आयुक्तांचा निर्णय. सांगली शहरातील अस्वच्छता दूर करून शहर स्वच्छ दिसावे यासाठी आयुक्त शुभम गुप्ता यांनीच आता पुढाकार घेतला आहे. त्यासाठी आरोग्य विभागाकडील स्वच्छता कर्मचारी ते निरीक्षक पदापर्यंतच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत आहेत. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील स्वच्छतेचा आढावा आयुक्त शुभम गुप्ता यांनी घेतला. घरातील स्वच्छतेकडे काटेकोरपणे लक्ष दिले जात नाही याबद्दल वारंवार तक्रारी केल्या जात होत्या. गटारे, रस्ते याची स्वच्छता वेळेत आणि योग्य पद्धतीने होत नसल्याबाबत नागरिकांमधून सतत नाराजी व्यक्त केली जात होती. त्यामुळेच महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी आता शहर स्वच्छतेमध्ये लक्ष घातले आहे. प्रत्येक वॉर्ड निहाय स्वच्छतेसाठी शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंब करून स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. स्वच्छता हा मुख्य उद्देश असून यासाठी वॉर्ड निहाय कर्मचाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात बदल्या होणार आहेत. रस्ते आणि गटारींची स्वच्छता करण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने नियोजन करून कर्मचाऱ्यांना समान प्रमाणामध्ये वाटप करून करण्यात येणार आहे. त्यासाठी स्वच्छतेबाबत मायक्रो प्लॅनिंग करण्यात आले आहे. सर्व कर्मचाऱ्यांना गणवेश सक्तीचा असणार आहे. वेगवेगळ्या रंगामधील गणवेश असणार आहेत. कायम कर्मचारी, बदली कर्मचारी, मानधन कर्मचारी यांचे समान वॉर्डनिहाय काम वाटप करण्यात येणार असून ज्या वॉर्डामध्ये मनुष्यबळाची अधिक आवश्यकता आहे त्याबाबत वेगळा विचार करण्यात येणार आहे, तशी नियुक्ती करण्यात येणार आहे. आठवडा बाजार, सण, उत्सव याबाबत देखील विचार करण्यात येणार आहे. शहरातील स्वच्छता चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी बदल्या व नियोजन यांच्यात समन्वय साधून महापालिकेतील चांगल्या पद्धतीने स्वच्छता करण्यात येणार आहे. मनपा कामकाज गतिमान करण्यासाठी सर्व विभागनिहाय बदल्या तातडीने करण्यात येणार आहेत. आयुक्त शुभम गुप्ता यांनी विविध विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांच्या कामकाजाबाबत माहिती घेऊन येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध विभागांच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार आहेत असे संकेत दिले आहेत. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी किरण वाघमारे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.